ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मांजरीतील आझाद सोसायटीला तेवीस लाखाचा नफा. आझाद कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीला सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात तेवीस लाख एकोणीस हजार नऊशे चोवीस रुपये नफा झाला असून सभासदांना सोळा टक्के लाभांश देणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष सिकंदर तांबोळी यांनी दिली. संस्था सर्वांच्या सहकार्याने प्रगतीपथावर असल्याचे त्यांनी सांगितलं. ते संस्थेच्या तीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
अहवाल वाचन करताना आर्थिक तपशीलविषयी कार्यदर्शी राजेंद्र अण्णाप्पा यादव यांनी माहिती दिली. यावेळी त्यांनी चालू आर्थिक वर्षात संस्थेचे सहाशे एकोणचाळीस सभासद असून शेअर भांडवल नऊ लाख एकसष्ट हजार नऊशे रुपये आहे. फंड एक कोटी पंधरा लाख अठरा हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये तर गुंतवणूक एक कोटी एकोणनव्वद लाख सात हजार चारशे अडतीस रुपये आहे. संस्थेने गरजूंना चार कोटी अडतीस लाख अडुसष्ट हजार आठशे पन्नास रुपये कर्ज वितरण केलं आहे. ठेवी चार कोटी चौऱ्याहत्तर लाख बेचाळीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपयांच्या ठेवी आहेत असं सांगितलं. कार्यक्रमात डॉक्टर दिलावर शिरगुप्पे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थापक आपा मुल्ला, उपाध्यक्ष रावसाहेब नरवाडे, संचालक बसाप्पा केंकणे, समशेर मक्तेभाई समशेर मत्तेभाई, ज्योतिराम लोकरे, राजकुमार पाटील, मनसूर अपराज, मौला तराळ, नामदेव बाणे, मदिना तराळ, बीबीजान मुल्ला, सल्लागार समिती सदस्य रामचंद्र महिद, रसूल नदाफ, सय्यद तराळ, कर्मचारी उमर जमादार, इम्रान तांबोळी यांच्यासह सभासद उपस्थित होते. स्वागत बसाप्पा कोकणे यांनी केलं तर मनसूर अपराज यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी बजरंग रोडे, मांजरी.